शालेय पोषण आहार कामगार संघटनेचा महेंद्र विधाते यांच्या नेतृत्वाखाली शेवगाव तहसील कार्यालयावर मोर्चा. राज्य शालेय पोषण आहार कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महेंद्र विधाते यांच्या नेतृत्वाखाली शालेय पोषण आहार कामगार संघटनेच्या वतीने शेवगाव तहसील कार्यालयावर संघर्ष मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राज्य संघटनेचे समन्वयक सुभाष सोनवणे, कैलास पवार, उत्तम गायकवाड, तालुका अध्यक्ष शिवकन्या गिरम, उपाध्यक्ष सिंधुताई भुसारे, तालुका सचिव सुनीता कापसे, जिल्हा उपाध्यक्ष छाया भूमकर तसेच शेवगाव तालुक्यातील शालेय पोषण आहार संघटनेच्या सर्व महिला व कामगार या मोर्चासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून हा मोर्चा शेवगाव तहसील कार्यालयाकडे पोहोचताच या संघर्ष मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. त्या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष महेंद्र विधाते व राज्य संघटनेचे समन्वयक सुभाष सोनवणे यांनी मोर्चाचे उद्देश उपस्थितांना समजावून सांगितले. त्यानंतर शेवगावचे तहसीलदार प्रशांत सांगडे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी महेंद्र विधाते मार्गदर्शन करताना म्हणाले की,
आज सम्यक फाउंडेशन प्रणित श्रमिक मजदूर संघ शालेय पोषण आहार कर्मचारी या संघटनेच्या वतीने आपण शेवगाव तालुक्याच्या वतीने तहसील कार्यालय या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे. मोर्चातील विविध ज्या मागण्या आहेत, तर आमची प्रमुख मागणी आहे की शासनाने आम्हाला शासकीय सेवेमध्ये सामावून घेतलं पाहिजे आणि जोपर्यंत आम्हाला शासकीय सेवेत सामावून घेत नाही तोपर्यंत किमान आम्हाला 15,000 रुपये मानधन मिळालं पाहिजे. या प्रमुख मागण्यांसाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. शासनाला आम्ही वेळोवेळी लेखी निवेदनं दिलेले आहेत, मोर्चाद्वारे निवेदन दिलेले आहेत. एवढंही करून जर शासनाने आमच्या मागण्यांचा विचार न केल्यास तर येणाऱ्या भविष्यामध्ये आम्ही रास्ता रोको, धरणे आंदोलन, निषेध आंदोलन, आमरण उपोषण अशा प्रकारच्या मार्गांचा सुद्धा आम्ही अवलंब करून आमच्या या कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्याचा आमच्या संघटनेचा प्रयत्न असणार आहे. तेव्हा शासनाला आमची हात जोडून कळकळीची विनंती आहे का आम्हाला किमान वेतन कायद्याप्रमाणे जोपर्यंत शासकीय सेवेत सामावून घेत नाही तोपर्यंत 15,000 रुपये आम्हाला मानधन दिलं पाहिजे. धन्यवाद.
ही संघटना फक्त एक आहे का शालेय पोषण आहार संघटनाच एक आहे का कमी पगारावर, एकदम कमी पगारावर काम करते. आज रोजाची बाया जरी गेली तर ती 400-500 रुपये रोज कमी ती एका आठवड्यात तिचे महिन्याचा पगार ती एका आठवड्यात कमी ती. त्याच्यामुळे आम्हाला शासनाने पगार वाढवून द्यावा आणि विमा संरक्षण द्यावं, हीच विनंती आहे आमची शासनाला.
केंद्र सरकारने किमान वेतन कायद्याने 15,000 रुपये इतके मिळाले पाहिजेत, यासाठी आमचा हा मोर्चा होता.
आम्ही आज तहसील कार्यालयावर भव्य असा मोर्चा काढलेला आहे. आपल्या खूप दिवसाच्या मागण्या अपूर्ण राहिल्या आहेत, त्या पूर्ण व्हावा त्याच्यासाठी मोर्चा काढलेला आहे.
तर आपण आज या ठिकाणी शेवगाव तहसील कार्यालयावर मोर्चा आणला आहे. तर आमच्या महिलांच्या अशा मागण्या आहेत की आम्हाला किमान वेतन कायद्याप्रमाणे किमान 15,000 इतके तरी वेतन मिळाले पाहिजे. तो इतर केडर्स प्रमाणे आम्हाला युनिफॉर्म लागू करा, आमचे शासकीय सेवेत सामावून घ्या आणि कोणत्याही कारणा वाचून आमच्या कर्मचाऱ्यांना बडतर्फ करू नये. आणि अशा आमच्या खूप मागण्या आहेत, त्या शासनाने वेळोवेळी त्याचा विचार करावा.
आज या ठिकाणी शेवगाव तालुक्याच्या शालेय पोषण आहार कर्मचारी संघटनेचा तहसील कार्यालयावरती विविध मागण्यांच्या, कामगाराच्या विविध मागण्याचा मोर्चा घेऊन या ठिकाणी आलेलो आहे आणि मोर्चा हा यशस्वी झालेला आहे. मोर्चा यशस्वी झाला, आपण शासनाने आम्ही दिलेल्या मागण्याचा सविस्तर विचार करून आमच्या या कामगाराला योग्य ते न्याय द्यावा अशी आम्ही संघटनेच्या वतीनं शासनाला या ठिकाणी विनंती करतो.
आणि भव्य दिव्य असा मोर्चा झालेला आहे आणि त्या मोर्चाच्या मागण्या महत्त्वाच्या म्हणजे शालेय पोषण आहार महिलांना 15,000 रुपये महिना हा अपेक्षित असताना शासन आम्हाला फक्त 3,500 रुपयेच देते. यावर शासनाने जरा विचार करावा. त्याच्यानंतर विमा संरक्षण मिळालं पाहिजे, महिलांना युनिफॉर्म मिळाला पाहिजे, अशा आमच्या विविध मागण्या आम्ही ह्या श्रमिक मजदूर संघाच्या वतीनं या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे.
शालेय पोषण आहार कर्मचारी यांचा भव्य आणि दिव्य असा खूप मोठा मोर्चा तहसील कार्यालयावर काढण्यात आला आणि विशेष म्हणजे आमच्या या मोर्चाच्या संदर्भातून आमच्या ज्या पूर्ण मागण्या, विशेष पहिली मागणी अशी आमची आहे का 15,000 रुपये वेतन आम्हाला शासनाने देणं अतिशय महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. आणि दुसरी मागणी अशी आम्हाला जे शासकीय सेवेत त्यांनी सामावून घेतलंच पाहिजे. आणि दुसरी अशी आहे, तिसरी अशी आहे का त्यांनी स्टॅम्प करारनामा आमचा रद्द केला पाहिजे. आणि विशेष म्हणजे जे कर्मचारी त्यांना विनाकारण कोणीही कामावून काढू नये, हा देखील आमचा महत्त्वाचा मुद्दा आहे.
ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र माझा न्यूज.